स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मराठा. हे सरकार गेंड गेंड्याच्या कातड्याचं, ह्या सरकारला किती बळी घ्यायचे? सरकार असं का करायला लागले? सत्ता यांची, केंद्र सत्ता यांची, राज्यात सत्ता यांची, यांना आतापर्यंत करता येत नाही का? तेरा महिने झाले जरांगे पाटील उपोषण करतात, आता म्हणतात आम्हाला मुदत द्या. का मुदत द्यायची? आता पण ह्यांना कळलं नाही का? समिती येऊन गेली, चर्चा करतात, फडणवीस दुसऱ्याला पाठवतात, असं का करतात नेमकं? जाणून बुजून करतात, आम्हाला सुद्धा हे कळणार नेमकं असं का करतात म्हणून. इतकं निपटक सरकार हे, पण ह्या सरकारला आम्ही नीट करणार. आम्ही आम्ही चार दिवस झाले, आमचे दोन गाड्या बघा, ह्या ट्रक साठ माणसं इथं, किराणा जनरेटर, ती पुढची ट्रक बघा, ही पाटील शिंगीची, ही बघा चाळीस हजाराचा किराणा आणला. आम्हाला दोन तीन दिवस अडचणी आल्या, पाण्याची अडचण आली, संडासची अडचण आली दोन दिवसापासून. आता आता थोडं व्यवस्था केली खाण्यापिण्याची. आम्हाला पाण्याची अडचण आली, बाथरूम आली, हे दुकाना दुकाना दुकानाची दुकाना बंद केले ह्यांनी मुद्दाम जाणून बुजून दुकाना बंद केला, पाण्याची अडचण केली. सरकार कोण आहे? सत्तेत कोण आहे? फडणवीस सरकार आहे ना. अजित पवार पुढे येत नाहीत, एकनाथ शिंदे पुढे येत नाहीत. तुम्ही राजीनामा द्या, आम्ही त्यांना भांडू ना. तुम्ही सत्तेमध्ये, तुम्ही सीएम आहेत, तुम्ही मुख्यमंत्री, तुम्ही समिती नेमली. एकनाथ शिंदे तिकडे गावाकडे दरे गावाकडे जाऊन ब- बोट बसले तर हा हे असं जाऊन कोणामुळे नाव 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 सांगत आ- ऐका, आमच्या गावाकडून बीडकून, आम्ही त्यांच्या गावचे जरांगे पाटलाच गेवरा तालुका आमचं गाव आहे, बीड जिल्हा, आम्ही त्यांच्या गावाजवळचे, मातुरी गावाजवळचे. माझं नाव भांडवलकर नारायण पाटील शिंगे, आमचं गाव आहे, तालुका गेवरा आहे, त्यांच्या गावाजवळचे. मी एक त्यांचा कट्टर समर्थक, रोज त्यांच्या संघ असतो मी. मी पण हे एवढे लोक आणले, साठ लोक आणले, दोन ट्रक आणले.
प्यायला पाणी नव्हतं, आंघोळीला पाणी नव्हतं, दोन दिवस राहिलो आम्ही.
नगरपालिकेने आम्हाला पाणी बंद केलं, अक्षरशः आम्ही बिस्तरी विकत घेऊन स्वयंपाक बनलाय, महिला बिस्तरी पाणी होतं.
पाणी बंद केलं आमचं.
हे लोक एवढे चिडीत, लोकांचा एवढा उद्रेक झाला ह्या सरकारवर. नितेश राणे असो, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, चित्रा वाघ, आम्ही शासनाला भांडवतो, तुम्ही आमच्या अंगावर काय येता? आम्ही तुमच्या आमच्या तुमच्याविषयी आम्ही शब्द बोललोत का? आम्ही कुणाला भांडतो? शासनाला भांडतो. पण तुम्ही विनाकारण अंगावर का ओढून घेतात? फडणवीस आम्ही बघून घेऊ, समिती आम्ही बघून घेऊ, काय करायचं काय नाही द्यायचं, केंद्रात काय बदल करायचा. तुमचं केंद्र सरकार आहे, तुम्ही घटना बदला ना. तामिळनाडू तिकडे त्र्याहत्तर टक्के, तुम्ही म्हणता ते बोर्ड टिकत नाही, तुम्ही तुमची सगळे सत्ता आहे तुमची, तुम्ही करू शकत नाहीत का? रात्रीमध्ये तुम्ही सरकार स्थापन करता, अजित पवारला सत्तेत घेता, पहाटे शपथविधी घेता रविवारची, ते तुम्हाला जमतं, आमच्या आरक्षण तुम्हाला जमत नाही का? हे जाणून बुजून आहे का नाही? हे आमचे ते आमचे भांडण लावून द्यायचे. आमच्या गावामध्ये एवढा एकोपा आहे, तुम्हाला सांगतो, ओबीसी जास्त आहे, आम्ही मराठा तरी कमीत, पण एवढा एकोपा आहे, पन्नास वर्ष कधी भांडण नाही, काही नाही. धनगर आहे, माळी, आम्ही मराठा, पन्नास वर्षात कधी काय आमची असं कधी भांडण नाही, कधी काही नाही. आणि सरकार जाणून बुजून असं का करतं आम्हाला? सरकारला अजून किती बळी घ्यायचेत का? आणि ह्याचा उद्रेक तुम्हाला दोन दिवसांनी मीडियावाल्याला कळन, तुम्हाला मंगळवारपर्यंत याचा उद्रेक काय होतोय, ह्याचा उद्रेक ही जनताच कळन तुम्हाला. रस्त्यावर बसते का, मंत्रालय फोडीती का, काय करते, तुम्हाला सुद्धा दिसन, सगळ्या मीडियावाल्या सुद्धा दिसन.
आता जेवणाची येथे जेवणाची काय सोय?
सगळ्या पूर आलेले गावाकडून जेवण आलं, इकडे लोक कुठे आणून तिथं आम्हाला काय नाव सांगत नाही. तर केळी आले, मराठा बांधव सगळे पुरे आले, तर आझाद मैदानावर बी आहे भरपूर, रेल्वेला भरपूर आहे. कसं आहे, जे आहे ते खरं बोलायचं आपण, विनाकारण काहीतरी म्हणजे निष्फळ बोलायचं बोलण्याचा अर्थ नाही. त्या केळी भेटते, बाजरीची भाकर भेटते, चहा भेटतोय, उपमा भेटतोय, शिरा भेटतोय. सध्या व्यवस्थित आहे. सकाळी टँकर नव्हता आला, आम्ही रस्ता रोको केला त्यावेळेस नगरपालिकेने किंवा यांनी टँकर पाठवलं, त्यांनी नंतर व्यवस्था केली. त्यांनी टँकर पाठवला पाहिजे. इथं नगरपालिकेने शंभर एक आपलं बाथरूम द्यायला पाहिजे, वा जागोजाग तिथं जास्त हे केलं त्यांनी गाड्याचं, तिथं त्यांनी व्यवस्था करायला पाहिजे ना. आता ज्यावेळेस जरांगे पाटील म्हणले त्यावेळेस त्यांनी व्यवस्था केली, त्यावेळेस सरकारला थोडा घाम फुटलाय जरा यांना, म्हणजे एकदम निबरडक सरकार हे, गेंडे गेंड्याचे कातडे सरकार आहे. आम्ही त्यांना घाम फोडणार. तुम्हाला सुद्धा कळेल मंगळवारपर्यंत काय परिस्थिती होती म्हणून. तुम्ही सुद्धा बघा, तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा बघा. हा काल का
पुढील भूमिका काय?
पुढील पुढील भूमिका
आरक्षण आमच्या हक्काचं.
पुढील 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 भूमिका आम्ही महाराष्ट्रामध्ये चाक फिरून देणार नाही, एका मंत्र्याला फिरून देणार नाही आणि प्रत्येक आमदाराला आम्ही राजीनामा द्यायला लावणार. तालुक्यात तालुक्यात आम तालुक्यात तालुक्यात राजीनामा. आमच्या तालुक्यातल्या राज्य आमच्या आमदारांनी आम्हाला पाठिंबा दिला, उघड पाठिंबा दिला. त्यांनी ओबीसी समाज अंगावर घेतलाय. विजयराजे पंडित आमदार आहेत, ओपन स्टेजवर होता. आम्हाला अगोदर बी त्यांनी सगळे असे ओपन याच्यावर आले ते, त्यांनी आम्हाला सहकार्य केले. पूर्ण महाराष्ट्र बंद करणार आम्ही, मंत्र्यांना आमदार फिरून देणार आम्ही. आम्हाला आरक्षण नाही दिले तर घरी नाही, घरी काय घरी काय काम नाही, घरी काय घरी काय घरी काय
घरी जाण्याचा निश्चय नाही का? घरी जायचं नाही.
घरी.
ओबीसी.
काल काल केंद्रात केंद्रातले मंत्री आले, गृहमंत्री आले, अमित शहा, त्यांनी एक शब्द तरी काढला का? त्यांना दिसत नाही पब्लिक. दर्शन करून घे लालबाग राजाचं. एकनाथ शिंदे आले तिथं, त्यांना मराठ्याविषयी एक शब्द काढला का? काढला का केंद्रातला गृहमंत्री? मला सांगा, सत्ता त्यांची घटना दुरुस्ती करता येत नाही का? करता येत नाही. तामिळनाडू तिकडे त्र्याहत्तर टक्के आरक्षण तुम्हाला करता येत नाही का? आणि तुम्ही म्हणतात पन्नास टक्क्याच्या पुढे घ्या, पन्नास टक्के का टिकत नाही. आणि आम्हाला तर ओबीसी पाहिजे, आमचा हट्टच आहे. आणि एक इंच दहा दहा म्हणजे एक इंच हटणार नाही, आम्ही सुद्धा हटणार नाही. मी तर चोवीस बारा महिन्यापासून त्यांच्या संघच आहे, मी बी त्यांचा कट्टर समर्थक आहे. आमच्या गावाजवळचे ते ते चळवळीतले कार्यकर्ते, त्यांनी शिवा संघटनेमध्ये दोन हजार अकरा पासून काम केले. त्यांनी इतका माणूस गिरेट आहे तुम्हाला सांगू का, चौघ जण भाऊ ते, दोन एकर जमीन आहे, त्यांचं गाव मातोरी, त्यांची सासरवाडी तिकडे राहायला गेले. त्यांची एवढी बिकट परिस्थिती, साधं पत्र्याचं घर, तुम्ही येऊन बघा महाकाळ्याला, तुम्ही आला असताना आमच्या गावाकडे एक साधारण घर आहे. त्यांचा फक्त एकच ध्येय, मी मेलो हरकत नाही, पण माझा समाज सुधारला पाहिजे.
स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी तुमची सुविधा बंद केल्या होत्या, त्यावेळेस तुम्ही काय केलं?
माझ्या हा आम्ही काय तिकडे गेलो हागायला बाटले घेऊन, बाटले घेऊन तिकडं पाणी नव्हते आम्हाला, हागायला पाणी नव्हतं आम्हाला, इकडे हागलो इकडे खाली इकडे कुठं काय करा, पाणी नाही काही नाही.
आणलेले घरी आम्ही
दोन दिवस नाही बेदरी केली आमची.
का आता कम केलं नाही, आता आता कम केलं तुम्हाला
बेदरी झाले आमच्या आमच्याच गावाकडे लोकांना बाजू शिकून घेऊन आलेले आहेत.
रोड साईडला
नाही नाही तुम्हाला तुम्हाला माहिती नाही एकोणतीस ला आंदोलन आहे. तुम्ही तुम्ही का जाणून बुजून तयारी का नाही केली? दोन महिन्यापासून माहिती तुम्हाला, दोन महिन्यापासून माहिती तुम्हाला आंदोलन आहे, तुम्ही जाणून बुजून का केली? जाणून बुजून करता तुम्ही. तुम्हाला नगरपालिका ह्याला कळत नाही का बाथरूम टँकर द्या पाण्याचे वयस, ग्रामीण भागातले लोक ते बाथरूम कुठं करते, आंघोळ्या कुठं, आपले दोन चार दिवस सांभाळा पाहुणे म्हणून तुम्ही, आम्ही का पंधरा दिवस राहणार आहेत का?
आणि आझाद मैदानामध्ये रायडर बी बंद केले जाणार आहे.
तुम्ही जाणून बुजून जर असं करता. हा, फडणवीस साहेबांनी एक शब्द तरी काढला का? सत्तेमध्ये मुख्यमंत्री फडणवीस साहेब एक शब्द तरी काढला का आरक्षणाविषयी? समिती पाठवली संदीप शिंदे न्यायमूर्ती की बाबा काय मागणी करू, आमच्या आम्हाला पूर्ण मागण्या पाहिजेत. आम्ही एक आणि दोन ह्याच्यावर मान्य करणार नाही आम्ही. असं आहे आमचं
जरांगे पाटील फक्त एका दिवसात आले नाहीत. आधी चार महिने त्यांनी सांगितलं होतं मी मुंबईमध्ये येणार.
की असं असं आहे, आम्ही एक इंच हटणार नाही.
शासनाने सुविधा का केली नाही? शासनाने आधी पुरवठा का काढला नाही? तुम्हाला ओबीसी आरक्षण देता येत नव्हतं तर तुम्ही एकनाथ शिंदेनं जी आर का काढला? एकनाथ शिंदे साहेबांना ओबीसी आरक्षण देता येत नाही तर जी आर का काढला? गुलाल उधळायला लावला. एकनाथ शिंदे साहेबांना शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की मराठा समाजाला मी ओबीसी आरक्षण देणार आहे. त्यांनी जी आर काढला. जी आर काढल्यानंतर अंमलबजावणी का केली नाही? तुम्हाला देता येत नाही, तुम्ही जी आर का काढला? ओबीसी म्हणून तुम्हाला आरक्षण देता येत नाही, तुम्ही जी आर काढला होता ना. हा, आम्ही सुरुवातीपासून इथे आहेत. आम्ही सुरुवातीपासून इथे आहेत. आम्ही प- आम्ही आम्ही दादा सोबत इथं आलो म्हणून इथे आहेत. मागून जर आला असतो तर आम्हाला वाशीमध्ये रोखलं असतं. आरक्षण मिळून आम्ही जाणार नाही. आणि- आणि सा-
एक मराठा नाही कुणाच्या बापाचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. ओबीसी ओबीसी घेणार.
मराठा आरक्षण, मराठा आरक्षण.
आम्ही दादा आम्ही हिंगोली, नांदेड, बीड, परभणी, आम्ही वाटूर फाटा, आम्ही सगळ्या जिल्ह्यातून आम्ही सगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत. ताबा हरवले आपल्या एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये. आम्ही तेव्हापासून मुंबईमध्ये दादा सोबत आहेत. आम्ही सत्तावीस तारखेला आम्ही दादा सोबत निघाले आहेत आंतरवाली सराटीमधून. हा, आम्ही दादा सोबत निघालेले आहेत. दोन दिवस आमची खूप परेशानी झालेली आहे. प्रशासनाने या देवेंद्र फडणवीसनं आमचं पाणी बंद केलं, चहा पाण्याचे हॉटेल बंद केले, सगळं बंद केलं. आमची दोन दिवस खूप झाली, पण आपल्या मराठ्यांनी, मुंबईतल्या आणि गावखेड्यातल्या मराठ्यांनी, आपल्या गरजवंत मराठ्यांनी आपल्या आपल्या सोयी सुविधा पुरवल्या आणि आपल्या अन्न पाणी सगळं पाणी पुरवलं. पाणी बॉटल, जेवण, भाकरी, चपाती, चटणी, भाकर सगळं काही पुरवलं. आता आपल्याजवळ एवढा साठा झाला, आपण या मुंबईला पंधरा दिवस खाणं सगळं पुरवू, एवढा आपल्या साठा पूर्ण झाला आता.
महादेव! आमच्या खासदारांनी, आमदारांनी दोन- दोघांना पण जाहीर स- हे, आष्टीकर आणि नवघरे साहेबांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आमच्या.
नागेश दादा आष्टीकर हे आमचे खासदार आहेत.